सो करेक्ट आपण आहोत आता श्री सिद्ध महादेव मंदिराजवळ आणि इकडे आतमध्ये मंदिर आहे, एक कमान आहे आणि टाइम आता झालाय करेक्ट बारा वाजून शेहेचाळीस मिनिटं झाली, पावणे एक झालाय. सो जाऊया आतमध्ये आणि पाया पडून येऊया मस्तपैकी. एक मॅच तर झाली मंडळी आणि अवस्था अशी झाली बेकार. एक दोन बॉल खेळलो, टोपी पडली. शेवटचे किती दोन तीनच रन पाहिजे होते. मोबाईल झाला लॉक, आण्याकडे दिला फोन, जाऊन दे. बघू शकताय पाठीमागे एकदम मोठा रांगणा गड पूर्ण तिकडनं इकडेपर्यंत विस्तारलेला आहे आणि समोरच मंदिर. एवढा भारी वाटतंय ना की बस. कसं वाटतं ना?
एक नंबर.
एक नंबर वाटतंय ना. बघू शकताय इकडे आलोय आपण, मस्त फ्रेश पाणी आणि हे सुद्धा वरनच येते तिकडनं डोंगरातनं वाहत वाहत वाहत. डोंगरात नाही येता ना असं वाटतंय ना, कारण वरच्या साईडनं येता.
हातीत काय धरून राहिलो?
सगळं एकत्र मिक्स.
पाकीट बरा पडला.
ओके, पाकिट ठेव, पाकिट गावताला घेऊ.
टाकल्या ना.
काय ना.
उघड बाबू, या उघड. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर पहिला तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो सगळ्यांना तुम्ही बघताय आणि सगळे रेडी आहेत जर्सी वगैरे घालून. सो आपण एका जबरदस्त गावाच्या टुर्नामेंटसाठी चाललोय आणि एकदम गाव निसर्गाच्या सानिध्यात आहे, निसर्गाने नटलेलं आहे आणि तिकडे येणं जाणं जास्त नसतं आमचं. पण आता परत एकदा संधी आली. लास्ट टाइम गेल्या वर्षी गेलेलो आपण ना मॅचसाठी, गेल्या वर्षी गेलेलो याच महिन्यात आणि आता परत एकदा.
हो, गेल्या वर्षी याच महिन्यात, याच महिन्यात
आणि जबरदस्त माहोल असणार. आणि मोठी गोष्ट म्हणजे प्रसिद्ध महादेवाचे केरवडे तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल तर भगवान शंकर यांचं मंदिर आहे, तिकडे जाणार आहोत आणि मंदिर पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि एवढा प्रसिद्ध आहे की विचारूच नका, खूप लांब लांबवरनं दर्शनासाठी येतात. आणि नंतर सोमवारचे ह्या असतात ना ना नंतर सोमवारची खूप गर्दी असतं म्हणजे प्रमाणाच्या बाहेरच, म्हणजे लांब लांबवरनं जेव्हा सोमवार चालू होतात ना तेव्हा खूप गर्दी असतं प्रमाणाच्या बाहेरच.
सोमवारच्या.
तर तुमका मंदिर पण बघूक मिळताला, एक नवीन गाव पण बघूक मिळताला आणि तिकडचं वातावरण पण आणि टुर्नामेंट पण. सो अशा प्रकारे ब्लॉग होतो. आता थोड्याच वेळात बाहेर पडतो. आता टाईम झालेला करेक्ट अकरा वाजलेले आहेत. सो let's go, आम्ही तर रेडी झालो, बाकीच्यांका पण घेऊया आणि डायरेक्ट आता निघाया मॅचिक. सगळ्यात पहिले तर आपण आले आपल्या मंदिराकडे आणि इकडे अर्जुन पण मुंबईवरनं आलेला आहे. अर्जुन आंगणे आज तुम्हाला खेळताना पण दिसणार आहे जबरदस्त. पाया पडून घेऊया. मी मंदिरात पाया पडल्याशिवाय कधीच मॅचला जात नाही. पाया वगैरे पण पडून झालेला आहे आणि बाकीचे येत आहेत मित्र आणि आमचा कॅप्टन आणि दादा आणि मग तोपर्यंत बाबू आणि पण आले, तोपर्यंत इथे बसायचं मस्त, कारण मंदिरात आल्यानंतर थोडा वेळ तरी बसायचा. मग थोडा वेळ बसणार आता मस्त आणि त्याच्यानंतर मग निघूया. सगळे आलेले आहेत आणि आपण बाहेर पण पडलोय जायला आणि ऊन एकदम प्रमाणाच्या बाहेर आहे, टोपी अशी खालीच पकडावी लागेल.
कडक ऊन पडतंय दुपारचं इकडे, काय विषयच नाही सध्या. रात्रीची थंडी जोरदार आणि दुपारचा कडक ऊन. सो आता आपण जाणार आहोत मस्त, आता तुळसुलीमध्ये जाणार आहोत. तुळसुली करून केरवडे घावनळे करत आंबेरी मार्गे नंतर वाडोस गोटस करून पुढे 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 जाणार आपण शिवापूर, हळदीचा नेरूर त्या साईडला. तर चला बघूया किती वाजता पोहोचतोय. आता टाइम झालाय सगळे जमा होईपर्यंत बारा वाजून नऊ मिनिटं झालीत करेक्ट. सो बघूया आपण तिकडे किती वाजता पोहोचतोय मंदिराकडे. सो करेक्ट आपण आहोत आता श्री सिद्ध महादेव मंदिराजवळ आणि इकडे आतमध्ये मंदिर आहे, एक कमान आहे आणि टाइम आता झालाय करेक्ट बारा वाजून शेहेचाळीस मिनिटं झाली, पावणे एक झालाय. सो जाऊया आतमध्ये आणि पाया पडून येऊया मस्तपैकी. एवढा सुंदर वाटतं ना म्हणजे इकडे तुम्ही बघू शकता पाठीमागे त्या साईडला मोठा डोंगर आहे, आपला रांगणागड आहे पाठीमागे. आणि जेव्हा इकडे प्रोग्राम चालू असतो तेव्हा मस्त इकडे पूर्ण पार्किंग फुल असतं, पूर्ण म्हणजे पूर्ण. एकदम जवळ आलोय, एकदम पोहोचतच आलोय करेक्ट. सो मंदिर आपल्या करेक्ट समोर आहे. गाडी मस्त सावळीमध्ये पार्किंग करूया. हे बघा या साईडला आहे मंदिर आणि पाठीमागे त्या साईडला रांगणागड. अर्जुन थोडे मला वाटतं पुढे गेलेत, आम्ही आलो पाया पडायला. सो हा आहे मंदिराचा आवार मस्त आणि इकडच्या साईडला आहे एंट्रन्स. तर आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि आलोय आपण आता बाहेरच्या साईडला. तर मस्त पाया पडून झालाय. आणि या साईडला तुम्ही बघताय इकडे सांस्कृतिक कार्यक्रम असतात, स्टेज वगैरे आहे आणि बाकी आवार या साईडला तुम्ही बघू शकता. इकडच्या साईडला तुम्हाला दाखवलं मी, डोंगर वगैरे आहेत, मस्त रांगणागड आहे. सो सगळेजण आलाच असाल, तरी पण जर कोण आला नसेल तर नक्की या एकदा आणि दर्शन घेऊन जा. आता जाऊया पुढे, आपण आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला मॅचच्या ठिकाणी. आपण तर पोहोचलो आणि आपली मॅच स्टार्ट झालेली आहे. अर्जुन खेळतोय स्ट्राईकवरती, सुंदर चेंडू आणि चार धावा. बॅटिंग बेटा.
Well bat well bat.
नाणेफेकीचा
शिवबा संघाच्या दिशेने
पुन्हा एकदा षटकार, सलग तीन षटकार ढोकलेत.
Well shot, well shot Arjun, well shot. बघून खेळ.
प्रकारची घणाघाती सुरुवात करतो फलंदाज. पुन्हा एकदा मारलेला उत्तम षटकार, सॉरी क्षेत्ररक्षण त्यांनी स्वीकारलेलं आहे. सामना तीन षटकांचा, स्पर्धेमध्ये फक्त आठच.
एक मॅच तर झाली मंडळी आणि अवस्था अशी झाली बेकार. एक दोन बॉल खेळलो, टोपी पडली. शेवटचे किती दोन तीनच रन पाहिजे होते. मोबाईल झाला लॉक, आण्याकडे दिला फोन, जाऊन दे. जाऊया इकडे जरा हातपाय वगैरे धुवूया मस्त. आणि अजून एक सुंदर मंदिर आहे इकडे, जटाशंकर मंदिर, ते पण तुम्हाला दाखवतो, एकदम भारी आहे. मॅचचा आता बघूया केवढा जास्त दाखवायला मिळत नाही, थोडा थोडा होते, कारण मग फिल्डिंग येते, बॅटिंग येते, मग सारखा फोन कोणाकडे पण देऊन जाऊ शकत नाही, ती एक गोष्ट आहे.
ऊन भरपूर आहे आणि
सो जाऊया मंदिराकडे, हातपाय वगैरे धुवूया, तुम्हाला मंदिराचं दर्शन पण करवतो मस्त. सो दोन दोन एकदम सुप्रसिद्ध मंदिरांची दर्शनं तुम्हाला घडवली आम्ही आज. काय ना दमलोय प्रमाणाच्या बाहेरच, अवतार तर होणार पण जाऊन दे आता, काय नाही.
एक नंबर
हा दिवस एकदम आमच्या मजेचा आहे.
एन्जॉय एक दिवस रोजच जातो काम.
कामात तर रोज होतच राहतात. ब्लॉग वगैरे सोडून काय आवडतं तर ही एकच गोष्ट, क्रिकेट.
ठीक आहे,
सो मंदिर एवढं सुंदर वाटतं ना, तुम्हाला दाखवतो. करेक्ट आम्ही मंदिराच्या समोर चालतोय, बघू शकताय पाठीमागे एकदम मोठा रांगणा गड पूर्ण तिकडनं इकडेपर्यंत विस्तारलेला आहे आणि समोरच मंदिर.
म्हणजे मस्त एक नंबर एंट्रीची हद मस्त.
एवढा भारी वाटतंय ना की बस. कसं वाटतं ना, एक नंबर वाटतंय ना. एंट्रीच बघा किती मस्त आहे. जटाशंकर मंदिर, हळदीचे नेरूर. इकडनं कोण असेल तर नक्की कमेंट करा. पाणी बघूया कुठे भेटतंय आपल्याला. इथे नळ आहेत पण पाणी येते का बघूया.
चला एंटर करूया.
ओके पाणी आहे. तोंड वगैरे धुवूया, जरा बसूया मस्त. ओके पाणी येते, नॉर्मल स्पीड आहे पण चालेल. मेन एंट्रन्स इकडे आहे आणि मंदिराच्या आतमध्ये आपण प्रवेश केला आहे. सो बघू शकताय अशा प्रकारे सभा मंडप आहे, एकदम मस्त. पाया पडून घ्या. आणि तुम्हाला आतमध्ये पण दर्शन करून आणतो आता.
दर्शन वगैरे पण घेऊन झालेलं आहे. तर तुम्ही इकडनं कोण असाल तर नक्की कमेंट करून सांगा. परत एकदा सांगतोय, मस्त वाटतं. आणि इकडनं कोण लांब म्हणजे कामानिमित्त वगैरे असाल तर तुम्हाला मंदिराचं दर्शन होईल आमच्यामुळे. आणि जवळपासनं जरी असाल ना तरी मंदिराचे जर ब्लॉग वगैरे असले ना तर शेअर करा, की आम्हाला जास्त लोक लोकांनी बघितलं पाहिजे असा हेतू नाही, परंतु मंदिर जास्त लोकांपर्यंत पोहोचतं, म्हणजे दर्शन भेटतं मंदिर पोहोचण्यापेक्षा, तर खूप चांगलं वाटतं. सो बाहेरचं वातावरण पण एकदम मस्त आहे. तिकडे एकदम गरमी आहे, पण इकडे मंदिराकडे एकदम थंडगार वाटते. आम्ही आता बसले तर खूपच भारी वाटते, प्रमाणाच्या बाहेर एकदम मस्त, नेक्स्ट लेवल. सो आता इथेच थोडा वेळ आराम करू आणि मॅचचा बघूया, झालं तर तुम्हाला दाखवेन कसा होतं इथे. सो इकडे तुम्हाला दाखवतो, इकडनं गड वगैरे मस्त दिसते एकदम, पण मोबाईलने तेवढं दिसणार नाही. आणि इकडे एक झाड आहे मस्त, ते पण दाखवतो तुम्हाला. बघू शकता बाहेरच्या वर एक मस्त फणसाचं झाड आहे आणि एकदम मोठा मस्त सुंदर आवार आहे मोठा, त्या साईडला पण, या साईडला पण, आणि या साईडला बघू शकता तुम्ही रांगणागड. आणि लास्ट इयर जेव्हा आपण आलेलो तेव्हा लीग होता इकडे, आम्ही दुसरा प्राईज मारलेला इकडे, तो ब्लॉग पण तुम्ही बघितला असेल कदाचित. आणि दुसरी गोष्ट तर तेव्हा मस्त पाणी वगैरे होतं इकडे आणि वरनं पाणी वाहत येतं मस्त. आणि इकडे लोक शेती वगैरे करतात, असे बांध केलेले आहेत म्हणजे पाणी येण्यासाठी, तर त्याच्यातनं पाणी वाहत असतं सारखं, त्याच्यावरती शेती करतात, तर खूप चांगलं वाटतं एकदम भारी. आणि म्हणजे पंपाचं वगैरे पाणी नाही, नैसर्गिकरित्या तिकडनं गडावरनं डोंगरातनं असं पाणी खाली खाली येतं, तर खूपच भारी वाटते एकदम भारी. आता जातोय मस्त मॅचच्या तिकडे आणि बघूया मॅच आता किती वाजता लागणार आहे सेकंड राऊंडची, कारण आता टाईम मला वाटतं झालं आहे करेक्ट तीन वाजून तीन मिनटं झालेली आहेत.
तीन सहा.
बघूया किती वाजता कसं कसं होतंय, तुम्हाला बघायला मिळेलच. मॅचचा रिझल्ट पण तुम्हाला सांगेनच काय होतं काय नाही. अशा प्रकारे आमच्या मॅचचा निकाल लागलेला आहे. आम्ही हरलोय आणि सेकंड राऊंड हरलोय आणि ते सुद्धा कणकवली सोबत.
आम्ही आलो आता मासे धरू दिलो.
सो एवढ्या लांब आल्यानंतर आम्ही हरलोय तर काय नाही, आणि मॅच काय होतच राहतात, पुढे जिंकू परत. आता आम्ही तिकडनं निघालोय आणि पुढे येऊन एक छोटासा स्टॉप घेतलाय, मस्त ठिकाणी थांबलोय, जबरदस्त जबरदस्त बघायला मिळालं आणि एकदमच भारी वाटते.
मासे धरू.
इकडे आलोय आपण, मस्त फ्रेश पाणी, आणि हे सुद्धा वरनच येते तिकडनं डोंगरातनं वाहत वाहत वाहत, डोंगरात नाही येता ना असं वाटतं ना, कारण वरच्या साईड नाही येता.
हो,
सो किती निथळ पाणी आहे बघा, एकदम जबरदस्त.
मासे बरे दिसते.
कसं वाटता?
एक नंबर.
Next level.
प्रश्नच नाही.
सर्वेश कसं वाटता? भारी. मॅच हरलो त्याच्याबद्दल काय?
त्याबद्दल काय आता येळात तसं
हार जीत होती रहती है.
<laughs> वेळात तसं येईल, स्कोअर आमचं जाऊक नाही त्याच्यामुळे आम्ही हरलो, असं नाही काय नाही.
हार जीत होती रहती. Next time full on.
so आता जर आम्ही खायचा इंतजाम केलेला पण लगेच आमची मॅच लागली, तर काय आणलंय तुम्हाला दाखवतो खायला.
वाजले बघा किती आणि खायला आम्ही आता
बाकी सगळे वरच्या साईडला बसलेत. आम्ही खायला हे आणलंय, तुम्ही बघू शकताय, चुरमुरे, फरसान, इकडे थम्सअप, इकडे अभि.
का मारलं नाही
अभि कोणते मागच्या टायमा तुका विचारी होते, कोणतरी विचारी होते मुंबईत ना, सांगितलेले नाही मामा, अभिचे मामा, त्यांचा मी भाडा सुद्धा मारले नंतर तुझ्या मामांचा.
आठवतं आठवतं मामा मामा.
तुळशी घर त्यांचा.
हो तुळशी.
येस, आता सगळा मिक्स करूया.
चिरमुले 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 सगळे फोडा आणि बुतूर टाका.
एकाच पिशवीत मिक्स करूया सगळा,
किरण राहिले हातीत काय धरून
सगळा एकत्र मिक्स.
पाकीट बरा
ओके, पाकिट ठेव, पाकिट गावताला घेऊ.
टाकल्या
काय ना
उघड बाबू, ह्या उघड.
तुका ठेव मोठी पिशी घातल्या.
काय कोणाक तरी गावा.
बेल तरी इली आपल्या हातात. तर या तुम्ही सुद्धा खाऊक बसिया मस्त ऐसं हा करा. अर्जुन कांदो कसं आणलं? ते दुकानात गेलं काय?
सांगू होती
काकी चांगलं इतका घेतलंय कांदो दिये गुन्हा.
म्हाका जराच नाही नावाक दिले.
फुकट काय माहिती, कांदा फुकट दिला.
या एन्जॉय करूया. नाश्ता पाणी झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. किती वाजले बाबू?
म्हणजे टायमिंग झालाय पावणे पाच.
शिवम पालो
पावणे पाच.
पावणे पाच झाले. किती वाजता पोहोचतो अर्जुन, तुका वाटतं? साडेसहा.
साडेसात. गाडी येऊची नाही.
साडेसहा पर्यंत मंडळी आम्ही पोहोचणार आता.
आणि इकडे दादा माळकर काय विचित्र प्रकार करत आहेत मॅच हरल्यामुळे आम्ही एवढे Tension घेऊ नका.
चला चला, let's go.
खूप टेन्शन घेतले दादाने आज.
भेटतोय तुम्हाला डायरेक्ट आता घरीच. तर येईपर्यंत मोबाईल आपला झाला डेड आणि एक दहा पर्सेंट बॅटरी होती, पण नंतर येईपर्यंत तो स्विच ऑफच झाला. आणि आता आंघोळ वगैरे आपली झालेली आहे एकदम मस्त. आणि हल्ली जसं की बोलत होतो आजच्या ब्लॉगमध्ये, थंडीचं वातावरण चालू झालं आहे, रात्रीची थंडी पडते जोरदार. सो आता मस्तपैकी हे केलं आहे आणि आता एडिट करायला बसतो मस्त ब्लॉग. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.